पाथर्डी येथे उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेअंतर्गत राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत 420 पुरुष आणि 60 महिला स्पर्धक सहभागी झाले. भारताची आंतरराष्ट्रीय मल्ल आणि आशियाई स्पर्धेतील सुवर्णपदक विजेती धनश्री फंड आणि नाशिकची सायली कांदळकर यांचे उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष उत्तम दळवी, सचिव ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, स्वागत अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सुदाम ढेमसे, सुदाम कोंबडे, भगवान दोंदे, सोमनाथ बोराडे, प्राध्यापक मधुकर वाघ, नामदेव गवळी आदींच्या उपस्थितीत कुस्ती लावून स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. अवघ्या 1.5 मिनिटात धनश्रीने सायलीला चितपट केले. केसरी गटात अनिल अहिरे, महेश फुलमाळी, रितिक राजपूत, गणेश अहिरे, चेतन शेवाळे, मोहम्मद साहेब आदी राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू सहभागी झाले. रात्री उशिरापर्यंत सर्व गटांच्या प्राथमिक फेऱ्या सुरू होत्या. स्पर्धेला कुस्तीप्रेमी पाथर्डी ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने सुमारे 4,67,000 रुपयांची देणगी दिली आहे. पंचक्रोशीतील प्रेक्षकांनी कुस्ती स्पर्धेला मोठी गर्दी केली. कुस्ती स्पर्धेतील पदक विजेती धनश्री फंड हिने महिला केसरीचा मान पटकावला. अंतिम सामन्यात तिने नाशिकच्या भक्ती आव्हाड हिचा पराभव केला. धनश्रीला 21,000 रुपये रोख आणि चांदीचे दान प्रदान करण्यात आले, तर उपविजेत्या भक्तीला 10,000 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. आणि यावेळी महिला गटातील सर्व सामने पूर्ण झाल्यानंतर प्रथम, द्वितीय गटनिहाय विजेते गायत्री गायकवाड, तुळशी पाथरे, हर्षदा मासाळ, श्रावणी शिंदे, गौरी लोखंडे आदींना संघटनेचे अध्यक्ष उत्तम दळवी, स्वागत अध्यक्ष सुदाम डेमसे यांच्या उपस्थितीत डॉक्टर पुष्पा पाटील नवले, राणी गवळी आणि सोनाली नवले यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आले. विजेत्यांना 5,000 पासून ते 2,000पर्यंतच्या रोख रकमा आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी सगळ्यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व रहिवाशांच्या वतीनं, विशेषतः शिवसेनेचे आणि आमचे नगरसेवक, इथले विभाग
सार्थक नागरे. सार्थक नागरे, हात वरती करा पैलवान.
आमचे सुदामांना ढेमसे हे स्वतः
अनिल आहिरे, अनिल आहिरे, हात वरती करा.
कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजक आहेत, स्वागत अध्यक्ष. आपण बघतो, एक वेगळा माहोल आहे. कुस्ती हा आपल्या या मातीतला खेळ आहे, खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रीयन खेळ आहे आणि याला उत्तेजन देण्यासाठी ज्या पद्धतीनं हे सर्व गावकरी एकत्र आलेत आणि त्यांना एकत्र येण्यामागे आमचे सुदामांना ढेमसे आहेत, इथल्या गावातील सर्व प्रमुख लोक आहेत, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही खेळाला असेल, कलेला असेल,
केसरी गटाला कुस्त्या सुरू आहेत. सगळेजण टाळ्या वाजवून ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार व्हा. बोल बजरंग बली की जय.
नुसतं मराठी माणूस नाही, तर मराठी खेळाला सुद्धा आपण खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलं पाहिजे.
केसरी गटाच्या
ते सर्वजण देत आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि सर्व या आलेल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या कुस्तीगीरांचं या ठिकाणी मी नाशिक शहराच्या वतीनं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
केसरी गटाच्या
ॲडव्होकेट गोरखनाना बलकवडे यांनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुस्तीला वाव मिळावे म्हणून उत्तर महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा आयोजित केली आहे. गेल्या 14 वर्षापासून ही स्पर्धा आयोजित केली जाते, परंतु यावर्षी सन्मान्य उत्तमराव दळवी आणि गवळी आणि त्यांच्याबरोबर असणारे वाघ सर यांनी अतिशय परिश्रम घेतले आणि या गावामध्ये, पाथर्डी या गावामध्ये जे कुस्तीचं खरं गाव आहे, खूप इथं घरोघरी पालन होतात, या ठिकाणी या कुस्त्या स्पर्धा आयोजित केल्या आणि या स्पर्धेमध्ये 480 कुस्तीगिरांनी भाग घेतला. ऐतिहासिक ही स्पर्धा ऐतिहासिक स्पर्धा होणार आहे आणि मला असं वाटतंय की कुस्तीला यानंतर चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. या स्पर्धेमध्ये 60 मुली आहेत, म्हणजे ज्या ज्या स्पर्धा महाराष्ट्र केसरीच्या लेवलला होतात त्या लेवलनी कुस्ती स्पर्धा होते. आणि मला खात्री आहे पुढच्या वर्षी ही स्पर्धा याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होईल, कारण आता 480 पैलवानांच्या कुस्त्या घ्यायचं म्हटल्यावरती पूर्ण 2 दिवस सुद्धा पूर्ण इतके जास्त जास्त मोठी स्पर्धा आहे. सर्वप्रथम मी इथल्या गावकऱ्यांचे आणि हे माझ्या बाजूला जे गवळी उभे यांचे आभार मानतो की यांनी खूप कष्ट घेतले याच्याकरता आणि जो फायनान्स दिला आहे सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी कुस्तीच्या वाढीकरता, त्यांचे तर आभारच मानलं पाहिजे, कारण कुस्ती हा सगळ्या खेळांचा आत्मा आहे, आई आहे कुस्ती सगळ्या खेळांची आणि म्हणून घरोघरी कुस्तीचे पैलवान तयार झाले तर मला खात्री आहे की समाजामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
हॅलो,
ज्या देशामध्ये तरुण पिढी बलदंड असती तो देश बलदंड असतो, ज्या देशामधल्या मुली बलदंड तो देश बलदंड.
संपलेल्या कुस्तीमध्ये कल्याणी झोळ अहिल्यानगर विजय.
म्हणून माझ्या दोन्ही डाव्या आणि उजव्या हाते या दोघांचंही मी अभिनंदन करतो.
या ठिकाणी पाथर्डी गावात 14वी उत्तर महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा
अक्षदा जनकर हरिया बदे नाशिक पहिला पुकार.
सुरू होत आहे आणि या स्पर्धेनिमित्तानं मी आपल्याला एवढं सांगतो, जसं शिवाजी महाराज म्हणायचे राज्य स्वतःचा होईना आपण स्वतः स्थापन केलं
हरिया बदे
माध्यमिक
पाहिजे.
नाशिक
तसे गोरखनाना या सर्वांच्या सहकार्याने आम्ही
विद्यालयाचे ढोके सर इथे उपस्थित झाले, त्यांचंही
दुसरा पुकार.
उत्तर महाराष्ट्र कुस्ती परिषदेची स्थापना केली आणि या
सहर्ष स्वागत.
या चालू कुस्तीनंतर 40 किलो तयार राहा.
ठिकाणी 51,000 ओपन गटासाठी उत्तर महाराष्ट्र केसरी किताबासाठी 51,000 आणि मानाची गदा आहे.
जान्हवी भगत नाशिक रेड काशीमध्ये या. हिरकणी खैरनार नाशिक ब्लू काशीमध्ये या.
परंतु तुम्ही बघितलं असेल तर पैलवान जातात ते लाख लाख रुपये घेतात आणि सल्ल्यात कुस्त्या करतात, परंतु इकडं 31 पैलवान या मानापानाच्या गदेसाठी आणि 51,000 रुपयाची एकमेकाला लढणारे जे महाराष्ट्र केसरीमध्ये लढतात तेच पैलवान आज इथं लढू राहिले आणि नक्कीच ह्या गावातील देणगीदारांचं मी कौतुक करतो.
चला. आणि हरिया सुखदेव बदे नाशिक तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्याने अक्षदा जनकर नाशिकला पुढे चाल विजय. चला 40 किलो क्वार्टर फायनल सुरुवात होते.
विशेषतः ह्या माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे आणि नामदेव गोडी आमचे वाघ सरे वाळू नवले यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
40 किलो क्वार्टर फायनल. जान्हवी भगत नाशिक रेड काशीमध्ये या. हिरकणी खैरनार नाशिक ब्लू काशीमध्ये या. रिया भगत नाशिक रेड, आरोही निमकर्डे नाशिक ब्ल्यू.
या कुस्ती स्पर्धा यशस्वी होतील. धन्यवाद.
केसरी कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी डॉक्टर पुष्पा पाटील नवले, सोनाली नवले, त्र्यंबक कोंबडे, सुनील कोथिमिरे, राणी गवळी, मदन टेमसे, बाळू नवले, गंगाधर गवळी, झुंबर डेमसे, रामदास जाचक, वामन जाचक, कारभारी जाचक, अशोक कोंबडे, कोंडाजी कोंबडे, सुनील शिंदे, खंडेराव धोंगडे आदींसह पंचक्रोशीतील प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.